आगरी सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष रवींद्र केशव पाटील यांच्या मार्गदर्शनात सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील रेशीमगाठी सभागृहात रविवार 21 सप्टेंबर रोजी आगरी सेना महाराष्ट्र प्रदेश आयोजित भव्य पदनियुक्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. सोहळ्याप्रसंगी गगनगिरी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल रवींद्र पाटील यांचा सर्व मान्यवरांच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नागरी सेनेचे प्रमुख रामदास साळवी यांनी रवींद्र पाटील यांचा सर्वांनी आदर्श घ्यावा असं सांगत रवींद्र पाटील यांचे कौतुक व्यक्त केले.
हा, संतोष कडू, टोकळे वगैरे हे सबंध माझ्या बरोबरच आहेत. ते देखील 40 वर्षापासून माझ्या बरोबर. रवी पाटील देखील तेव्हापासून बरोबर आहे की त्याच्या गावचा रस्ता मी केलेला आहे. ते कुठे आहे? रायगडमध्ये, अलिबाग तालुक्यामध्ये कणेगाव हे याचं गाव आणि त्या गावामध्ये देखील शेका आणि काँग्रेस पुढे युद्ध व्हायचा आणि त्या युद्धामध्ये त्यांच्या गावचा रस्ता इकडे शेकाचा आणि ह्या बाजूला काँग्रेसवाले. तो म्हणतो आमच्या शेतातून जायचं नाही, हा म्हणतो आमच्या शेतातून जायचं नाही. मग एकदा सकाळी 8 वाजता मी यांच्या गावात गेलो. यांच्या गावाच्या वेशीवर एक मारुतीचं मंदिर आहे. मी आणि माझी मिसेस त्यांच्या गावाच्या वेशीवर बसलो. गावाले आले, मी अरे कोण बसले तिथे? बोल मी राजाराम साळवी आणि मिसेस भारती साळवी हे देखील माझ्या बरोबर होती. तर सबंध नंतर गाव आले, गाववाले आले आणि आम्हाला विचारलं तुम्ही का आले म्हणून. बोल तुमचं भांडण मिटवायला. जवळजवळ 206 भांडण मी यांच्या गावातली मिटवली, म्हणजे संबंध जिल्ह्यातली. म्हणून मी ते स्लोगन काढले, प्रगतीच्या वाटा शोधण्यासाठी जगाबरोबर धावा आणि शौर्याचा व्यापार थांबवा. कारण आपला व्यापार कोणीतरी आपल्याला सुपारी द्यायची आणि कोणाला तरी खून करायचा आणि आपण त्याच्यामध्ये अडकून पडायचा. प्रत्येक जेलमध्ये संख्या आपली असायची, आता आपली नाही. कारण हे मूळ मंत्र लोकांना कळलं की आपली प्रगती करायची असेल तर ह्या मार्गाने जाता कामा नये आणि म्हणून प्रगतीच्या वाटा शोधण्यासाठी जगाबरोबर धावा हा स्लोगन आणि जवळजवळ 1 लाख पोस्टर मी सगळ्या जिल्ह्यांमध्ये लावले होते. तर त्याशिवाय व्यापार थांबलाच नसता आणि रवी पाटील इथे आलेच नसते.
रवी पाटलांनी देखील मोठी प्रगती केलेली, मला त्याचा कौतुक करावं असं वाटतं की तो आता जिल्हा सोडून तो इथे आला आणि इथे प्रगती केली. त्याचा आदर्श आपण घेतला पाहिजे, खरोखर आदर्श घेतला पाहिजे की ज्या माणसाने समाज सोडून इकडे येऊन आपला नवीन आपला समाज तयार केला, म्हणजे तुम्हाला काय तयार केले, तसला हा याचा मोठा भाव माझा कार्यकर्ता, परंतु तो शेकाचा लीडर होता. मी जास्त काही समजू शकलो नाही त्याला, परंतु याचा दुसरा भाव माझ्या कॉलेजमध्ये टीचर होते, त्याला सांगून मी यांच्या गावची मीटिंग लावली आणि कणे बोर्जे वाद कायमचा मिटवून टाकला आणि तिथे आता तो रस्ता पण झाला आणि त्यावर डांबरीकरण देखील झालं. त्याला कारण यांच्या विचारांची परिणाम, कारण विचार माणसाला जर आले तर माणसाची प्रगती होते. याचा मला अभिमान वाटतो की आपला माणूस मोठा झालेला आहे आणि आपल्या प्रगतीच्या वाटा त्यांनी शोधलेल्या आहे. त्या स्लोगनचा मला उपयोग झाला. शौर्याचा व्यापार थांबला, प्रगतीच्या वाटा शोधल्या लोकांनी आणि आज प्रत्येकाकडे गाडी आहे. प्रत्येक माणूस पूर्वी घोड्यावर जायचा, आता गाडीवर जातो. हा बदल झाला.
या सोहळ्याप्रसंगी आगरी सेनेचे असंख्य मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.